दिवस बघे ना बघे रात्र, दिवस बघे ना बघे रात्र, असा माझा बाप शेतकरी पुत्र. त्याच्या स्वप्नांचा नाही विचार कुठे, त्याच्या स्वप्नांचा नाही विचार कुठे, तरी तोच भरतो जगाचं पोट. सर्वेच म्हणतात जय जवान जय किसान, सर्वेच म्हणतात जय जवान जय किसान, सगळं आहे खोटं. दिवस बघे ना बघे रात्र, दिवस बघे ना बघे रात्र, असा माझा बाप शेतकरी पुत्र. शेतामध्ये त्याच्या आहे पांढरं सोनं, शेतामध्ये त्याच्या आहे पांढरं सोनं, तरी खिशामध्ये नाही एकही नाणं. मनात येतं नको कराया शेती, मनात येतं नको कराया शेती, पण जग भुकेलं मरेल किती. दिवस बघे ना बघे रात्र, असा माझा बाप शेतकरी पुत्र. सगळेच आरामात झोपतात रात्री, कष्ट करतो वेडा या कष्टाची नाही खात्री. दुःखातही असे हास्य चेहऱ्यावरी, रात्र रात्र देतो शेतीला पाण्याची बारी. दिवस बघे ना बघे रात्र, असा माझा बाप शेतकरी पुत्र. करीतो संप न मिळे पगार अधिकाऱ्यास, करीतो संप न मिळे पगार अधिकाऱ्यास, पिकवितो धान्य मिळो ना मिळो भाव शेतकऱ्यास. कर्माच्या स्वाधीन होऊनी भुलवितो सारे दुःख, घामाने माती ओली करीतो धरतीचा हा पुत्र. दिवस बघे ना बघे रात्र, असा माझा बाप शेतकरी पुत्र. संवेदनशील हृदयाने ऐकावी शेतकऱ्याची व्यथा, तळमळीचा आकांत त्याचा समजून घ्यावी व्यथा. निघून जातो पोशिंदा सर्व नाती तोडून, विखुरलं जातं रान हिरवं, संसार पडतो मोडून. दिवस बघे ना बघे रात्र, असा माझा बाप शेतकरी पुत्र. शेतकऱ्याच्या भविष्याचे स्वप्न बघायला पाहिजे, शेतकऱ्याच्या भविष्याचे स्वप्न बघायला पाहिजे. जगवायचा असेल देश तर पोशिंदा जगायला पाहिजे. दिवस बघे ना बघे रात्र, दिवस बघे ना बघे रात्र, असा माझा बाप शेतकरी पुत्र. Thank you.